नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवरात्र उत्सवात दरवाढीचा रंग गडद, सोन्या चांदीचा नवीन रेकॉर्ड, आता काय आहेत किमती, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, नवरात्र उत्सवात सोने आणि चांदीने जोरदार मुसळी मारली आहे. अजून काही दिवसात दोन्ही मौल्यवान धातू सर्व रेकॉर्ड गुंडाळून ठेवतील अशी स्थिती आहे. चांदी लवकरच 1 लाखाचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे, तर सोने सुद्धा 80,000 रुपयाची धाव घेण्याचा अंदाज आहे. कारण मित्रांनो, मध्य पूर्व देशात युद्धाला तोंड फुटले आहे. ही तिसऱ्या युद्धाची नांदी म्हटल्या जात असले तरी सर्व देश त्यांच्या मतलबासाठी हा विषय हाताळत असल्याचे समोर येत आहे. रशिया चीनची आघाडी तर दुसरीकडे अमेरिका आणि दोस्त राष्ट्र मध्य पूर्वेतील वातावरणात पडद्यामागून सूत्र हलवत आहे. त्याचा परिणाम जागतिक बाजारावर दिसून आला आहे. कच्च्या तेलाचे भाव वाढले आहेत, शेअर बाजाराला फटका बसला आहे, तर सोने आणि चांदीच्या किमती तापल्या आहेत. देशाच्या उत्सवात उत्सव आहे, तर आता नवरात्र उत्सवात सोने आणि चांदीने जोरदार मुसळी मारली आहे. अजून काही दिवसात दोन्ही मौल्यवान धातू सर्व रेकॉर्ड गुंडाळून ठेवतील अशी स्थिती आहे. चांदी लवकरच 1 लाखाचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे, तर सोने 80,000 रुपये धाव घेण्याचा अंदाज आहे. असे आहेत मौल्यवान धातूच्या किमती, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या आठवड्यात सोन्याने 1500 रुपयाचा टप्पा गाठला होता. या आठवड्यात आतापर्यंत सोन्यात 700 रुपयांची वाढ झाली आहे. सुरुवातीला 30 सप्टेंबर रोजी सोने 160 रुपयांनी तर 1 ऑगस्ट रोजी 330 रुपयांनी सोने स्वस्त झाले होते. तर 2 ऑक्टोबर रोजी 540 रुपयांची दरवाढ झाली, तर 3 ऑक्टोबर रोजी 110 रुपयांनी वधारले, तर 4 ऑक्टोबर रोजी पुन्हा वाढ झाली. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 71,360 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 77,830 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर मित्रांनो, चांदी चीड निद्रेत आहे. गुड रिटर्नवरील आकडेवारीनुसार चांदीत कोणताच बदल झालेला नाही. 29 सप्टेंबरपासून चांदीची विश्रांती सुरू आहे. किमतीत कोणताच बदल झालेला नाही. चांदीचे भाव अद्याप अपडेट झालेले नाही. गुड रिटर्ननुसार 1 किलो चांदीचा भाव 95,000 रुपये आहे, तर आज सकाळच्या सत्रात त्यात घसरणीचे संकेत मिळत आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJ म्हणते की 24 कॅरेट सोने 75,964 रुपये, तर 23 कॅरेट सोने 75,760 रुपये, तर 1 किलो चांदीचा दर 92,200 रुपये इतका आहे. तर वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.